नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगेंना मुंबईच्या वेशीवर थांबावं लागणार आहे. मुंबई पोलिसांकडून मोठी अपडेट. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखालील मराठा मोर्चा आज मुंबईत धडकणार आहे. दरम्यान मराठा मोर्चा आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत तेवीस जानेवारी ते सहा फेब्रुवारीपर्यंत जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले आहे. मुंबईत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मुंबई पोलिसांच्या अभियान विभागाचे उपायुक्त विशाल ठाकूर यांनी आदेश दिले आहे. त्यातच manoj jarange patil यांना उच्च न्यायालयाने नोटीस बजावली आहे. आता जमावबंदीचे आदेश असताना मोर्चा कसा पुढे येणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. सध्या शहरात गर्दीच्या महत्त्वाच्या आणि अतिसंवेदनशील ठिकाणी बॉम्बशोधक आणि नाशक पथके, श्वान पथकाकडून तपासणी केली जात आहे. मुंबईत अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहे. तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून तेवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून सहा फेब्रुवारीपर्यंत पंधरा दिवसांसाठी जमावबंदी लागू करण्यात आली आहे. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी काढलेलं आंदोलन आज गुरुवारी नवी मुंबईत पोहोचणार आहे. manoj jarange यांच्यासह लाखो आंदोलक सोबत असणार आहे. मराठा आंदोलकांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था नवी मुंबईतील A P M C मार्केटमध्ये करण्यात आली आहे. सर्व मार्केट कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. वाशीतील ए पी एम सी मार्केटमध्ये जेवणासह राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.